हा अकरा बारा दोन हजार पंचवीसचा बाजार लोणंद मंडई. नवीन असणारे सबस्क्राईब करा. आता पूर्ण व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल. पूर्ण जोरात असा हा बाजार भरत असताना, एकदम फुल असा हा बाजार होत असताना पाहू शकता आपण. घरी बसल्या बसल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा. पच्चीस हजार का हे बकरी का दाम लगाया. कितीचा? अकरा हजारचा. सात हजार द्यायचा? पाच हजारचा? चोवीस हजार. सोळाची द्या. सोळा, सतरा, नऊ हजारचा आहे का बोलायचं ही? हा द्या साडेसातचं. इकडे बघा, इकडे काका मी बहुत खूप माल आता है.